जे काय योग्यतम म्हणजे सर्वात अधिक शक्तिमान आहेत त्यांच्यावर निर्बंध, काही निर्बंध घातल्याने ते शक्य होणार आहे. या लोकांचं, दुर्बल लोकांचं संरक्षण होणार आहे. याच उत्तरात नीतीचा उगम आणि आवश्यकता सामावलेली आहे. म्हणजे हे जे उत्तर आहे, वस्तू पवित्र केव्हा ठरते, ती का पवित्र ठरते, तर बुद्धाने धम्मामध्ये नीतीला का स्थान दिलेलं आहे, पवित्र स्थान का आहे? तर हा जो प्रश्न आहे, जे अधिक सर्वात अधिक शक्तिमान आहेत त्यांच्यावर काही निर्बंध घातल्याने ते शक्य होणार आहे. हे या उत्तरात नीतीचा उगम कुठे झाला आहे? प्राचीन काळी. याच्यातच नीतीचा उगम आणि आवश्यकता सामावलेली आहे. म्हणजे जे दुर्बल लोक आहेत त्या दुर्बलाला संरक्षण देण्यासाठी.